सार्थक, कुठे चाललोय आपण आता?
काय? आपण इथून आता गेस्ट हाऊसवरून Ellora ला चाललो आहे.
अच्छा.
हो.
बर. सार्थक म्हणतोय की त्या लेणी आहेत Ellora च्या, त्या लेणींवर इंग्रज ह्या रस्त्याने जायचे. खूप पुरातन रस्ता आहे हा, तर त्या रस्त्याने तो मला घेऊन चाललाय. चलो.
वेरूळ लेणी ह्या श्री छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर असून वेरूळ ह्या गावातील जगप्रसिद्ध लेणी आहेत.
का नाही तसं काही?
ही सह्याद्रीची सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात साधारण 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण 34 लेणी आहेत. यामध्ये 12 बौद्ध, 17 हिंदू आणि 5 जैन लेणी आहेत. हे जे आपण बघत आहोत ते कैलास मंदिर आहे आणि हे मंदिर संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरलेले आहे. ते द्रविडी शैलीचे मंदिर म्हणून ओळखले गेले आहे. एकूणच 276 फूट लांब, 154 फूट रुंद हे मंदिर केवळ एक खडक कापून बांधले आहे. ते वरपासून खालपर्यंत तयार केले गेले आहे. ते बांधण्यासाठी खडकातून सुमारे 40,000 टन दगड काढला गेला. 90 फूट उंचीचे हे मंदिर बाहेरील बाजूने मूर्तींनी भरलेले आहे. या मंदिराची महल 3 बाजूंच्या वर होती, जी मंदिराच्या उजव्या भागाला जोडलेली होती. आता हे पूल पडले आहे. खुल्या मंडपात समोर नंदी आणि विशाल हत्ती आणि स्तंभ आहेत. हे काम भारतीय स्थापत्यशास्त्र कौशल्याचा एक अद्भुत नमुना आहे.
काय गणपती बाप्पा.
ह्या लेणी राष्ट्रकूट घराण्याने आणि कलचुरीनी यांनी हिंदू आणि बौद्ध लेण्यांचा काही भाग बांधला आणि यादव घराण्याने अनेक जैन लेणी बांधल्या. हजारो हिंदू मंदिरे पाडणारा मुघल राजा औरंगजेब याने कैलास मंदिरही नष्ट करण्याचा प्रयत्न केला. सन 1682 मध्ये मंदिर नष्ट करण्यासाठी 1000 लोक पाठवण्यात आले होते. किती घाणेरडे विचार होते. निदान कलाकुसर म्हणून तरी ह्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे होतं, पण क्रूर औरंगजेबाने तसं नाही केले. ह्या मंदिराच्या एका भिंतीवर संपूर्ण रामायण कोरलेलं आहे चित्ररूपात आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण महाभारत.
हां, हो का?
किती सुंदर मूर्ती अशी तोडून ठेवल्या त्या औरंगजेबाने. समोर तो स्तंभ आहे, तो दीपस्तंभ आहे आणि या बाजूने पायऱ्या आहेत वरती जायला.
चला.
इथून वरती जायला रस्ता आहे. वरती जाऊन डाव्या बाजूला गेलं तर तिथे एक महल आहे.
हा ते.
ह्या बाजूने आपण बघितलं तर हा स्तंभ दिसतो. हा स्तंभ 20च्या नोटेवर पण आहे. आपल्या चलनातली जी 20 रुपयाची नोट आहे त्या नोटेवर ह्याच बाजूचं चित्र आहे.
मंदिराच्या लेफ्टला आणि राईटला असे दोन दीपस्तंभ आहेत. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्स करून सांगा आणि या व्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.